तर मंडळी, आपल्या समोर उभी आहे एसटी महामंडळाची सर्वात पहिली डिझेल टू LNG convert केलेली ही खास बस आणि कन्व्हर्ट केलेल्या या बसमध्ये एक स्पेशल पार्ट हा आहे की ह्या डिझेल टाकीच्या ऐवजी आता इथं बसवलेली आहे LNGची टाकी. नॉर्मली 250 लिटरची जी आपली डिझेलची टाकी असते, त्याच ठिकाणी LNGची ही जी टाकी आहे ही लिटरमध्ये 450 लिटर आणि किलोग्रॅममध्ये 325 किलो बसते आणि ह्यामध्ये या गाडीला जी मिळणारी रेंज आहे ही रेंज खूप जास्त असणार आहे. त्यामुळे एसटी महामंडळाच्या ताफ्यातली जी ही बस आहे ही पर्यावरणपूरक असणार आहे, कॉस्ट इफेक्टिव्ह असणारच आहे. त्यासोबत एक एसटी महामंडळाला एक चांगला मायलेज देणारी सुद्धा असणार आहे. आता माझ्या समोर या तीन बसेस आहे, त्यातली ही लेलँडची, टाटाची लेलँडची आणि दूर उभी असलेली ही BS4च्या या दोन लेलँड.